हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा आज आपण घेऊन राहिलो आकृत्यांची संख्या मोजणे Type number two आपण घेऊन राहिलो आता त्रिकोण. तर याच्यामध्ये बघायचं एकूण त्रिकोण किती आहे. इथे सुद्धा नंबर द्यायचे बघा वन टू थ्री आणि फोर, आणि हा एक मोठा घेतला तर काय होते फाईव्ह, म्हणजे there are five triangles. याच्यामध्ये पण नंबर असेल द्यायचे one two three four five six आणि हा काय घ्यायचे सेवन. सेवन घेतल्यानंतर हा एक मोठा दिसतोय एट आणि हा एक घेतला तर काय ते नाईन, म्हणजे there are nine triangles are there. ट्रायंगलमध्ये एक्झाममध्ये तुम्हाला अशा टाईपचे प्रश्न नेहमी विचारतात. जर असा बॉक्स आला असेल आणि दोन क्रॉस आलेला असेल समजून घ्यायच्या याच्यामध्ये एट ट्रायंगल आहे, ठीक आहे. आणि जर एक बॉक्स आला असेल आणि एक आला असेल तिरपी रेषा आली असेल त्याच्यामध्ये आहे टू ट्रायंगल आहे. आता एक बॉक्स आलेला असेल आणि उभी किंवा आडवी रेषा जी आलेली असेल त्या दोघांचे आन्सर एकच राहणार, याच्यामध्ये ट्वेल्व ट्रायंगल आहे. आता अशी रेषा आली असेल आणि अशा प्रकारे तिरपी रेषा आली असेल तर याच्यामध्ये टू ट्रायंगल आहे. आणि जर अशी आली दोन बॉक्स आले म्हणजे एक बॉक्स आलेला असेल आणि उभी आणि आडवी रेषा आली असेल आणि असा क्रॉस आलेला असेल तर समजून घ्यायचं याच्यामध्ये किती ट्रायंगल आहे, सिक्स्टीन ट्रायंगल आहे. म्हणजे या ट्रिकद्वारे तुम्ही असे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. एक्झाममध्ये पुन्हा एकदा तुम्हाला काय होऊ शकतं, अशा प्रकारे झिगझॅगवाली आकृती येऊ शकते. अगोदर आपण आताच आपण पाहिलं का बेसिक पाहिलं, जसा बॉक्स आला असेल आणि दोन अशा क्रॉस आलेला असेल तर याच्यामध्ये ट्रायंगल किती असतात एट. आता याच्यामध्ये बघायचे आता अशा प्रकारचे बॉक्स किती आहे वन टू थ्री फोर. एका बॉक्सचा आन्सर काय ते एट ट्रायंगल, तिथं एट, इथं पण एट, इथं पण एट आणि इथं पण काय राहणार एट राहणार. या सगळ्यांची जी आपण ऍडिशन केली तर बघा ऍडिशन किती झाले थर्टी टू होतात. मग त्याच्यानंतर काय करायची, इथं किती डॉट आहे ते बघायचे मिडलमध्ये वन टू आणि थ्री डॉट आहे. या थ्रीची काय करायची टॉईस करायची, थ्री इंटू टू किती होतात सिक्स. मग याच्यामध्ये काय करायचे सिक्स ऍडिशन करायची, म्हणजे याच्यामध्ये टोटल ट्रायंगल किती राहणार थर्टी एट ट्रायंगल याच्यामध्ये राहणार, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं ट्रायंगलचे टाईप नंबर टू चे. आज आपण एवढे टाईप बघितले. पुन्हा एकदा आपण रिव्हिजन करून घेऊ. असे क्वेश्चन आले तर नंबर द्यायचे बघा वन टू थ्री फोर आणि हा पूर्ण झालं म्हणजे याच्यामध्ये किती ट्रायंगल आहे फाईव्ह ट्रायंगल आहे. इथे सुद्धा नंबरिंग द्यायची one two three four five six seven आणि मोठा ट्रायंगल आहे एट आणि हा ट्रायंगल झाला असेल नाईन, म्हणजे there are nine triangle आहे. आणि जर एक बॉक्स आला असेल ना दोन क्रॉस आलेले असेल समजून ज्याच्या एट ट्रायंगल आहे. दोन म्हणजे एक बॉक्स आला असेल ना अशा प्रकारे क्रॉस आला असेल उभी किंवा आडवी रेषा आली असेल तर समजून ज्याचं ट्वेल्व ट्रायंगल आहे. एक बॉक्स आला असेल आणि दोन क्रॉस आले असेल आणि उभी आणि आडवी रेषा एकत्र आली असेल समजून ज्याच्यामध्ये किती ट्रायंगल आहे सिक्स्टीन ट्रायंगल आहे. आणि अशा प्रकारे झिगझॅगवाली जी आकृती आली असेल तर याच्यामध्ये एक बॉक्सचे आन्सर येते एट. तर अशा प्रकारे आपण लिहिलं होतं. या सगळ्यांची आपण ऍडिशन केली तर थर्टी टू येते. आणि then मग त्याच्यानंतर काय करायचे किती डॉट आहे आपल्याला ते पाहायचे, किती डॉट आहे one two three, three dot आहे आणि थ्री डॉटची काय करायची ट्वाइस करायची म्हणजे किती होतात सिक्स आणि याचे आपण आन्सर केले तर थर्टी एट ट्रायंगल होता त्याच्यामध्ये, ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारच्या सेकंड व्हिडिओमध्ये आपण का बघितलं ट्रायंगलचे कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात ते आपण बघितले. नेक्स्ट व्हिडिओमध्ये ट्रायंगलचे आणखी कोणकोणते टाईप येतात आणि एक्झाममध्ये येऊ शकतात ते आपण बघणार आहोत. धन्यवाद.